खडकपूर्णा धरणाचे पूर्ण एकोणीस दरवाजे एक मीटरने उघडले असून धरणाखालील गावांना अतिदक्षतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सिल्लोड, जालना जिल्ह्यातील भोकरदन, जाफराबाद या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने खडकपूर्णा धरणाचे एकूण एकोणीस दरवाजे असलेले हे एक मीटरने उघडण्यात आले असून त्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपत्ती व्यवस्थापन कक्ष बुलढाणा अंतर्गत अधीक्षक अभियंता बुलढाणा बी गाडे, कार्यकारी अभियंता एस एस सोळंकी, बुलढाणा शाखा अधिकारी स्मित येसनसुरे, अभिनव सातव, पुरुषोत्तम भागिले, उद्धव सानप, योगेश भागिले हे परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. लाईव्हसाठी धरणाखालील चिखली देऊळगाव राजा एक पूल पाण्याखाली येण्याची शक्यता आहे. Live report Prabhakar Mante, Buldhana.